सटाणा ते मुंजवाड रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कुंभकर्णीय दुर्लक्ष. सटाणा ते मुंजवाड या मुख्य राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकोणीसवर खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले असून सटाणा सार्वजनिक बांधकाम विभाग मात्र कुंभकर्णी झोपेत असल्याचे चित्र जनतेसमोर आले आहे. कोठुरे ते चाळीसगाव मार्गाला जोडणारा हा महामार्ग बागलाणच्या पश्चिम पट्ट्याचा कणा मानला जातो. या रस्त्यावरील मुंजवाड गावाजवळ दोन ते तीन ठिकाणी मोठमोठे खड्डे पडले असून या ठिकाणी दररोज छोटे मोठे अपघात घडत आहेत. हा महामार्ग अंदाजे अडतीस खेड्यांतील नागरिकांच्या दळणवळणाचा मुख्य मार्ग आहे. शेतकऱ्यांना आपला शेतमाल बाजारपेठेत नेण्यासाठी हाच रस्ता वापरावा लागतो. मात्र आरम नदीवरील पुलाजवळ आणि त्याच्याजवळील वळणावर पडलेले खोल खड्डे वाहनचालकांसाठी अक्षरशः मृत्यूचा सापळा ठरत आहेत. स्थानिक ग्रामस्थांनी आणि वाहनधारकांनी अनेकदा सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तक्रारी व निवेदने दिल्यानंतरही अधिकारी वर्गाने कुंभकर्णी झोपेचे सोंग घेत जबाबदारी झटकली आहे. दरवर्षी रस्ता दुरुस्ती व डागडुजीसाठी लाखो रुपये खर्च केल्याचा दावा करणाऱ्या या विभागाकडे खड्डे बुजवण्यासाठी निधी नाही का, असा संतप्त प्रश्न नागरिक विचारत आहेत. प्रशासनाच्या या निष्क्रियतेमुळे कोणत्याही क्षणी मोठा अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. स्थानिक जनतेत संतापाचे वातावरण असून अधिकारी वर्गावर निष्क्रियतेचे गंभीर आरोप होत आहेत. आता तरी या रस्त्याची तातडीने दुरुस्ती करून नागरिकांना दिलासा द्यावा अशी जोरदार मागणी होत आहे. प्रखर न्यूजसाठी संपादक शशिकांत बिरारी.